नमस्कार मित्रांनो, मी किरण साबळे आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत मलकापूर येथे. मलकापूर हे कुठे आले तुम्हाला सांगतोय आधी. तर हे आपलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी तालुका, शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर हे एक गाव आहे. तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहेत आणि आज आपण जाणार आहोत इथे महादेव खडीला. येथील महादेव खडी म्हणजे इथे महादेव शंकराचं खूप असं मोठं असं मंदिर आहे. आणि आता हे आपण जे पाठीमागे जे दिसतंय हे आहे आपलं गजानन महाराज शेगाव यांचं मंदिर आहे इथं. तर मित्रांनो, आपण आता ह्या मंदिराला एक भेट देऊया आणि इथून सरळ वरती जाऊया. तुम्हाला दाखवतो बघा, त्या साईडने बघा ज्या पायऱ्या दिसतात बघा, ह्या साईडने ज्या पायऱ्या दिसतात ह्या पायऱ्या थेट वरती महादेव खडीला जातात आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, हेच आपलं जे बघा हे मागचं जे दिसतंय हे आहे पूर्ण एक मलकापूर गाव आहे. बघा, हे पूर्ण मलकापूर आहे. या ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या पायऱ्याने आता आपण वर जाणार आहोत. आणि आता इथं मस्तपैकी आपण श्री गजानन महाराज यांचं दर्शन घेऊया आणि आपण आपल्या महादेव खडीकडे मार्गस्थ होऊया. तुम्ही बघा पाहू शकताय किती छान असं निसर्गाच्या वातावरणात, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं एक मंदिर बांधलेलं आहे. असं खूप छान असं आणि एक असं सभोवताली जे आहे हे सर्व असं गार्डन पण बनवलेलं आहे मस्त. तुम्ही पाहू शकताय पूर्ण गाभारा वगैरे किंवा मंदिराचं कळस एकदम असं सर्व असं मस्तपैकी केलेलं आहे. असं मनाला असं वेड लावून जाईल असं केलेलं आहे. आणि हे मलकापूर गाव आहे. ह्या मलकापूर गावाच्या वरतीच आहे, तुम्ही पाहू शकता बघा मलकापूर गाव आहे. बघ, हे जे मागं दिसत आहे हेच ते मलकापूर गाव. त्या साईडने पण तुम्हाला दाखवलं. मलकापूर हे गाव खूप असं मोठं आहे. तर मित्रांनो, आता आपण इथं आपण बाप्पाचं दर्शन घेऊया, गजानन महाराजांचं दर्शन घेऊया आणि तसंच महादेव खडीला वरती जाऊया. तर वरचं पण तुम्हाला मी दर्शन देतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा किती छान असं वातावरण आहे इथे आपल्या गजानन महाराजांच्या मंदिरापाशी. बघा पाहू शकताय पूर्ण असा छान असं बघा पत्र्याचं शेड आहे इथं आणि या शेडच्या मध्ये किती छान असं बनवलं आहे, सुरेख असं मंदिर आहे. बघा तुम्ही पाहू शकताय. आणि हे आपले गजानन महाराज बघा पाहू शकताय तुम्ही. आता सध्या तर गेट बंद आहे. गेट कधी उघडा असतो किंवा कधी टायमिंग ओपन आहे आपण काही सांगू शकत नाही. आता मी पण इथं नवीनच आहे, त्यामुळे मला पण काही सांगता येणार नाही की कधी ओपन असतं. तर असं आहे मंदिर. तुम्हाला जरा थोडं बाहेरच्या साईडने पण व्ह्यू दाखवतो बघा तुम्ही. बघा पाहू शकताय असं बाहेरच्या साईडने व्ह्यू आहे. बघा हा पूर्ण असं व्ह्यू आहे बघा बाहेरच्या साईडने पण.
आणि असं छान असं गार्डन, आणि ह्या गार्डनच्या भोवताली, या मंदिराच्या भोवतालीच हे मलकापूर गाव. तर मित्रांनो चला आता आपण महादेव खडीला जाऊया.
तर मित्रांनो बघा, पाहू शकता तुम्ही, बघा किती असं पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये किती छान अशा पायऱ्या तयार केलेल्या आहेत आपल्या महादेव खडीकडे जाण्यासाठी.
दर्शन वगैरे झालेलं इथे.
तर आता मित्रांनो, तर आता आज आपण जाऊया, चला. तर आता आपण निघालेलो आहे महादेव खडीला. तर आजचा आपला सोलो ट्रेक असणार आहे, सोलो ट्रिप आहे आपली. आणि तुम्ही पाहू शकता बघा, हेच ते आपलं गजानन महाराजाचं मंदिर बघा. आता तुम्हाला जे दाखवलं हेच याच्या शेजारून एक मार्ग जातोय आपला. तर मित्रांनो आता आपण ह्या मार्गाने जात आहोत. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाहू शकताय खालून किती असं सरळ पायऱ्यात, हे अशा सरळ पायऱ्यावर चढून आलो आपण की नंतर आता इथे उजव्या साईडला बघा पूर्ण पायऱ्या लागतात. पाऊस पण आलेला आहे, एवढा डिसेंबर महिना चालू असून सुद्धा पाऊस पडतोय. वातावरण एकदम असं भयानक झालेलं आहे. त्यामुळे असं निसर्गाच्या सानिध्यात राहणं कधी चांगलं, कारण की निसर्गात आपण राहतोय. आता इथं निसर्ग दिसतोय तुम्हाला, व्हिडिओ पाहण्यासाठी खूप छान असं वाटत असेल तुम्हाला, परंतु कसं माहिती का, इथं निसर्ग आहे. अशा बऱ्याच ठिकाणी खूप मोठी मोठी शहरं होत गेलेत, निसर्गाचा खूप ऱ्हास झालेला आहे. त्यामुळे हे वातावरण, त्यामुळे हे निसर्गाची कला आहे की कधी पण पाऊस, कधी पण हिवाळा, कधी पण पावसाळा, उन्हाळा, काही सांगता येत नाही कधी काय होईल. त्यामुळे झाडे लावा आणि झाडे जगवा सर्वात महत्वाचं. आणि बघा पाऊस बघा किती जोरात आलाय. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता आपण महादेव खडीपाशी पोहोचलेलो आहे. खूप अशी चढाई करून आपण या डोंगरावरती पोहोचलेलो आहे. ह्या डोंगरावरती मलकापूरच्या गावाशेजारीच एक डोंगर आहे, त्याच्यावरती महादेव खडीचं मंदिर आहे. तिथे आपण पोहोचलेलो. बघा तुम्ही पाहू शकताय असं मस्त अशी कमान आहे आणि आतमध्ये मंदिर पण आहे. तर चला मंदिर पण दाखवतो तुम्हाला. तर आता आपण पोहोचलेलो आहेत महादेव खडीपाशी. आपले हे मलकापुरातील जे ग्रामस्थ आहेत किंवा जे आपले इथले नागरिक आहेत, या भागाला महादेव खडी असे म्हणतात. प्राचीन स्वयंभू शिवलिंग तुम्ही पाहू शकता बघा, वरती लिहिलेलं पण आहे आणि महादेव मंदिर, ही महादेव खडी आहे. तर मित्रांनो आता आपण इथं महादेव खडीला आलेलो आहे. तर बघा पाहू शकता तुम्ही मंदिर या.
आणि सहजा तुम्हाला तर माहितीच आहे, आपले जे महादेव शंकराचे जे मंदिर वगैरे असतात ते असे वरतीच डोंगरावरती पर्वतावरती असतात. तर मित्रांनो तुम्हाला थोडीशी मी मंदिराची टूर्स देतो, तर या तुम्हाला थांबा बॅक कॅमेऱ्याने दाखवतो सर्व गोष्टी. ओके, हा पाहू शकता बघा किती छान असा नजारा आहे, किती छान असं पूर्ण आपण आता पर्वत चढून आलेलो आहे. आणि इथे काय एक कारण मला समजू शकलं नाहीये, इथे आपले दोन दोन नंदी आहेत. एक बघा, एक तुम्ही बघू शकता एक छोटा नंदी आहे आणि एक खूप असा मोठा नंदी आहे. तर याच्या मागचं काय कारण हे काय आता मी पण काही सांगू शकत नाहीये, पण इथे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतोय की इथे काय काय पाहू शकताय. आणि इथे बघा आपले नागराज बघा किती छान असे इथे विराजमान आहेत. आणि इथे पण एक आपली शंकराची पिंड आहे, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे माझ्या मताने एक शंकराची पिंड आणि नागराज विराजमान आहेत. इथे पण एक असं मंदिर असू शकतं, म्हणजे एक असं एक हे पण स्वतंत्र असू शकतं आणि हे पण एक स्वतंत्र असू शकतं. आता याच्यातलं मी काय स्वतः काय सांगू शकत नाहीये. तर मित्रांनो कोण इथले असेल मलकापूरमधले तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की नक्की काय आहे, म्हणजे हे दोन नंदी काय आहेत आणि इकडे पण शंकराची पिंड आहे काय हे आपल्याला काय सांगू शकत नाही. तुम्ही नक्की मला सांगा कमेंटमध्ये. बघा असं मंदिर आहे, पूर्ण चारी साईडने शेड आहे, असं शेड केलेलं आहे. आणि बघा आता मंदिराच्या आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो मंदिराच्या आतमधील परिस्थिती कशी आहे. इथे आपले एक शंकराचे फोटो लावलेला आहे, महादेव शंकर आहेत आपले. आणि त्याच्यानंतर आतमध्ये तुम्हाला मी आता सध्या बघा तुम्ही पाहू शकता कुलूप आहे, आपण आतमध्ये काही जाऊ शकत नाही. येथील काय कधी टाईम आहे आपण काय येथील कधी काय टाईम आहे आपण काही सांगू शकत नाही. तर बघा तुम्ही पाहू शकताय महादेव शंकराची पिंड. आतमध्ये पूर्ण अंधार आहे, त्यामुळे आपण फ्लॅशलाईटच्या उजेडाने तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. पाहू शकताय अक्कलकोटचे स्वामी समर्थ, विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, काळूबाई देवी, गुरुदत्त, महालक्ष्मी, गणपती बाप्पा असे सर्व देवांचे फोटो पण इथे आहेत लावलेले. आणि बघा पाहू शकताय आतमधून मंदिर कसे. थांबा तुम्हाला मी वरती पण दाखवतो जरा. वरतून एक पत्र्याचं असं शेड आहे, पत्र्याचं का लाकडाचं, लाकडाचं आहे बघा तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो हे आहे आपल्या महादेव खडीचं मंदिर. तर तुम्ही कधी आलात मलकापूर इकडे तर नक्की या महादेव मंदिराला भेट द्या. तर आता आपण दर्शन घेऊया बाप्पांचं. जय श्री शंकरा, जय जय भोलेनाथ. तर मित्रांनो कसं वाटलं आपलं हे जे महादेव खडीचं जे मंदिर आहे ते खूप असं छान आहे. इथं येऊन खूप असं प्रसन्न वाटलं मला. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं अजून सांगायचं झालं तर हे महादेवाचं जे मंदिर आहे तर त्याच्या भोवताली बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण असं एक असं ग्राउंड आहे. आम्ही एक मिनिटं गॉगल घालतो, खूप चमकते राव.
जरा गॉगल घातलं म्हणजे कसं चमकत नाही जास्त डोळे वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय बघा, हे आहे या महादेवाचं मंदिर. हे बाहेरच्या साईडने बघा असं तुम्ही पाहू शकता बघा. हा, मग तुम्हाला बॅक साईडने दाखवतो. पाहू शकता, हेच महादेव खडीचं मंदिर, महादेव शंकराचं मंदिर आहे. पाहू शकता बघा, बाहेरच्या साईडने त्याचा मंदिराचा असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि खूप असं छान असं मंदिर आहे. तुम्ही कधी आलात तर नक्कीच भेट द्या आपल्या या मलकापूरच्या महादेव मंदिराला. आणि सर्वात महत्त्वाचं इथं एक विशेष असं सांगायचं जर झालं तर तुम्ही पाहू शकताय इथे असे प्राणी ठेवलेले आहेत. आता बघू, तुम्ही पाहू शकताय ही मगर आहे बघा, असं हुबेहूब असं वाटेल असे प्राणी ठेवलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकताय इथं मगर आहे. पुन्हा इथून असं वरती आपण गेलो, मग तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ जरा थोडीशी मोठी होईल असं वाटतंय मला, पण हे तुम्हाला दाखवणं पण मला तेवढंच असं छान वाटतंय. बघा, पाहू शकताय. हा कोणता प्राणी तुम्ही सांगा बरं, कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता प्राणी हा. तर बघा, तुम्ही पाहू शकता हुबेहूब वाटते असे प्राणी तयार केलेले आहेत या मस्तपैकी या जंगलामध्ये. बघा, या निसर्गाच्या दुनियेमध्ये पाहू शकता, या निसर्गामध्ये बघा किती छान असं मंदिर आहे, महादेव मंदिर. बघा इथं हरणं, हरणं तर असं वाटतं ते जसं काही खरोखरची प्रतिमाच आहे इथे. बघा, तुम्ही पाहू शकताय. बघा, फुले पण तुम्ही पाहू शकता किती छान अशी फुलं आलेली आहेत, पूर्ण अशी फुलून गेलेले. बघा, हे फुल कसले हे पण मला काही सांगता नाही येणार आहे. पाहू शकता बघा, इथं पण भरपूर फुले आहेत. आणि असं पूर्ण असं माळ आहे आणि इथं पूर्ण असं प्राणी तयार केलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत ते तयार केलेले आहेत. इथे झाडांना पाणी घालण्यासाठी बघा ठिबक योजना सुद्धा केलेली आहे, पूर्ण ठिबक योजना आहे. आणि इथे फुले तर खूप छान छान प्रकारची फुले आहेत, वेगवेगळी फुले आहेत, जेवढी तुम्हाला दाखवू तेवढी कमी फुले आहेत. अशी इथे एवढ्या प्रकारची फुले आहेत, पाहू शकताय. आणि किती मोठं जिराफ आहे तुम्ही पाहू शकता बघा, समोरच जिराफ आहे, तुम्हाला जिराफ दाखवतो. बघा किती मोठं जिराफ आहे, तुम्ही पाहू शकता बघा. आणि सर्वात महत्त्वाचं हे जसं काही खरं जिराफ आहे की काय असं वाटतंय आपल्याला, एवढं मोठं जिराफ आहे, छान असं तयार केलेलं जिराफ. पहा, हे जिराफ आहे. हे जिराफ पाहून झाल्यानंतर बघा तुम्ही पाहू शकताय हे अस्वलाचे पण इथं तयार केलेले आहेत प्रतिमा. बघा किती छान असं हुबेहूब वाटेल, असं एखादं घाबरेल जर संध्याकाळी आलं तर असे हे तयार केलेले आहेत बघा. बघा एक अस्वल वरती पण चढले. आणि हे वरचं बघा जे दिसतंय हे मधाचं पोळ आहे. मधाचं पोळं, आपलं जे मधमाशांचं पोळं असतं ते मधमाशांचं पोळं तयार केले. आणि याच्यानंतर हे भालू त्याच्यावर बघा जात आहेत बघा. बघा किती छान आहे नजारा बघा.
आणि मित्रांनो, इथे बऱ्याच प्रकारची अशी फुले पण तयार केलेली आहेत, फुले उगवलेली आहेत. कोणतं फुले हे काही मला माहीत नाही आहे, पण हे आपल्या इकडे पण असतं भरपूर प्रमाणात. तुम्हाला मी जवळून दाखवतो बघा. हे बघा, ही फुले आहेत इथे. आणि असे थोडे नाही, इथे खूप असे प्रमाणात बघा. तुम्ही जिकडे नजर फिरवाल तिकडं ही फुलं, हीच फुले आहेत बघा. बघा पाहू शकता इकडे तर बघा, बघा हे पूर्ण बागच तयार झाले पूर्ण नाही का बघा, ही पूर्ण अशी बागच तयार झालेली आहे या फुलांची. तर मित्रांनो, कसं वाटलं हे आपलं महादेवाचं मंदिर? बघा तुम्ही पाहू शकता माझ्या मागे बघा ते आहे ते महादेवाचं मंदिर आणि इथे बघा हे अस्वल. तर मित्रांनो, या अस्वलांबरोबर आपण आता ह्या ब्लॉगला पण एंड करतोय, ही व्हिडिओ इथपर्यंत एंड करतोय. आणि मित्रांनो, हे मलकापूरमध्ये खूप असं अप्रतिम असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे महादेव मंदिर. आणि तुम्ही कधी आलात तर नक्कीच या असं म्हणेल मी, कारण की मी इथे येऊन आता मी बरंच इथे येऊन 1-1.5 तास झालेला आहे आणि खूप असं माझ्या मनाला खूप अशी शांत भेटली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, निसर्गामध्ये जर आलो तर आपल्याला कसं वाटतं. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय होतंय, आपल्या चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ खूप जण पाहत आहेत, ते सबस्क्राईब करत नाहीत, तर सर्वांनी सबस्क्राईब पण करा. असे नवीन नवीन जे व्हिडिओ येतात त्यासाठी आपलं चॅनल हक्काचं चॅनल आहे, हक्काचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ह्या आपलं जे अस्वल आहेत हे अस्वल पण तुम्हाला सांगतात ते सबस्क्राईब करा, त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि मित्रांनो, इथपर्यंत आपला ब्लॉग पाहिला त्यामुळे सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, मी आता तुमची रजा घेतो. बाय बाय मित्रांनो.